मतदान झालंय आता फक्त पैसे वाटप लाडक्या बहिणींसाठी खूप अर्जंट सूचना मतदान पार, मत पार पडलंय आता काही तासातच निकाल लागेल आणि हप्ता वाटपाला सुरुवात झाली आहे पण नियमांमध्ये बदल एका आटीमुळे लाखो महिला योजना बाहेर जाणार अशा बऱ्याच महिला असतील की ज्यांना पैसेच मिळणार नाही डिसेंबरचा हप्ता मुकावा लागेल कदाचित का योजना कायमची बंद होऊ शकते काही महिलांसाठी सर्वांना पडलेले काही प्रश्न आहेत काल मतदान झालं पैसे आता सुरू होणार केव्हापासून पैसे सुरू होणार आता निकालाला काही तासच उरले आहेत पण काही अटी नवीनच सुरू करण्यात आल्या अटी लागू करण्यात आल्या नियम लागू करण्यात आले लाडक्या बहीण योजनेचं पोर्टल नव्या पद्धतीनं समोर आणण्यात आलं त्यावर शासनाकडून टॅप देण्यात आली तर आता अर्जंटमध्ये तुम्हाला काही गोष्टी करणं आहे कारण की प्रश्न आम्हाला विचारले जात आहे काही अटींमुळे लाखो महिला या योजनेबाहेर जाणार ज आता पहा लगेच पैसे वाटपाला सुरुवात होते त्यामुळे जर तुम्हाला पैसे मिळवायचे असतील एकवीसशे अधिक एकवीसशे तर हा व्हिडिओ कृपया शेवटपर्यंत पाहत राहा कारण की आता उशीर नाही आता फक्त पैसे वाटप महा व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही मा लाडक्या बहिणींसाठी असंख्य व्हिडिओज बनवले महाराष्ट्रामध्ये मा सर्वाधिक व्हिडिओ पाहिले जातात लाडक्या बहीण योजनेचे पण त्यात आम्हाला सहा ते सात असे प्रश्न विचारण्यात आले जे कॉमन आहे सर्वांचेच प्रश्न आहेत तुमच्या सर्वांच्या ह्या शंका आहेत यावर जर तुम्ही उत्तर मिळवलं नाही अर्जंट आता पहा फक्त काही तासच उरले आहेत अर्जंट तुम्हाला ही कामं करून घ्यायची आहेत ही जर केली नाही तर हप्ते विसरा योजनातून लाखो महिला बाहेर जाऊ शकतात तुमचे पैसे तुम्हाला मिळणार नाही कदाचित बाकीच्या महिलांना मिळतील सगळ्यात महत्वाचे काही कॉमन प्रश्न आहेत ते आपण घेऊ पण त्यानंतर एक कोणती अशी अट आहे की त्या अटीमुळे तुम्ही बाहेर पडू शकता तुमचे हप्ते बंद होऊ शकतात तुम्हाला पैसेच मिळणार नाही अटीमध्ये काही कागदपत्र आहेत काही बँक खात्यासंदर्भात काही माहिती आहे त्यामुळे व्हिडिओ कृपया शेवटपर्यंत पात्र कारण काय आता पैसे वाटपायला सुरुवात होत आहे आता बाकी उशीर होणार नाही त्यामुळे अर्जंट काही तासामध्येच ही कामे तुम्हाला करायची आहेत खूप कमी वेळ राहिला आहे कारण की मग हप्ते एकदा सुरू झाले की जिकडे तिकडे गर्दीच होणार आणि तुम्हाला पैसे मिळणार आहे त्यामुळे व्हिडिओ कृपया शेवटपर्यंत मात्र चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा विधानसभा निवडणुकीचं मतदान पार पडलंय आता उशीर नाही हप्ता वाटपाला होते सुरुवात निकालाला अवघे काही तासच राहिले आहेत आता हप्ता मिळायला सुरुवात होणार आता महिलांचे असंख्य प्रश्न आम्हाला आलेत पण एक अटी अशी आहे एक नवीन नियम असा आहे की ज्यामुळे लाखो महिला बाहेर जाणार त्या नियमात तुम्ही बसताय का कारण की तुम्ही जर त्या नियमात बसले तर तुम्ही याच्यातून बाहेर पडू शकता तुम्हाला हप्ते आले जरी असतील आधीचे तर ते वसूलही होऊ शकतात आणि पुढचे हप्तेही बंद होऊ शकतात याविषयीचे अतिशय महत्वपूर्ण अपडेट घेऊन आलो पहा व्हिडिओमधून सोडून जाऊ नका कारण की व्हिडिओमध्ये तुम्हाला सात ते आठ असे शंका आहेत अशा प्रश्न आहेत ज्या तुम्हाला जाणून घेणं खूप गरजेचं आहे तुमच्याकडूनच आम्हाला आलेलं ला आहे लाखो महिलांनी आम्हाला याच्यावर प्रश्न विचारले आहेत कोणते कोणते प्रश्न आहेत कोणती ती अट आहे त्या अटीमुळे तुम्ही बाहेर जाऊ शकता काय अर्जंटमध्ये तुम्हाला करायचं आहे कारण की आता निकाल लागणारच आहे काही तास आहे ला निकाल लागणार लागला का पहा तुम्हाला या गोष्टी अर्जंटमध्ये करून घ्यायच्या जा तुम्ही जर आजच केल्या तर तुम्ही फायद्यात राहाल पहिला प्रश्न जो आम्हाला विचारला तो महिलांकडून सर्वांना पडलेला प्रश्न आहे की पहा पैसे केव्हा मिळणार आता उद्या म्हणजे आज खरच पैसे मिळतील का केव्हा वाटप सुरू होईल हे शेवटी सांगणारच आहोत पुरेस आहेत दुसरा जो प्रश्न सगळ्या महिलांकडून विचारला एक ते दोन कागदपत्र तुम्हाला अर्जंट काढून घ्यायचे आहे तिसरा महत्वाचा प्रश्न विचारला तो बँक खाते कोणतं चालणार लाखो महिलांनी शेकडो बँकांमध्ये खाते खोलले काही महिलांनी दोन दोन खाते खोलले आधार डिबिटी गेले व त्यांना काहीला पैसे आले काही पैसे आले नाही काही महिलांचा असाही प्रश्न मग बँक खातं चालणार कोणत्या बँक नवीन बँक खातं खोलावं लागणार का पोस्टाचं खातं चालेल का ह्या प्रश्न आहे याचं उत्तर देत आहोत उत्त कारण की आता हप्ता त्यामध्ये येणार नाही पहा बँक जर चुकली तर हप्ता येणार नाही कोणत्या महिला योजनेतून बाद होणार कोणती ती अशी वेगळी अट आहे की ज्यामुळे महिला बाद होऊ शकतात त्यानंतर ज्या महिलांना एकही रुपये आला नाही किंवा टोटल साडेसात हजार रुपये होते साडेसात पेक्षा कमी चाले म्हणजे आले म्हणजे उदाहरणार्थ दोन हप्ते आले तीन हप्ते आले एखादा हप्ता राहिला किंवा काहीच आलं नाही तर त्यांचं काय होणार सर्वात पहिले हे प्रश्न जाणून घेऊ त्यानंतर कोणती ती वेगळी अट आहे त्या आटीमुळे योजनातून तुम्ही बाहेर जाऊ शकता काय काळजी घ्यायची आहे कोणते कागदपत्र काही तासच उरले तुम्हाला काढून घ्यायचे आहे बँक खातं कोणतं चालणार आहे आणि पैशाचं वाटप केव्हा होणार पुराविषयी सांगतो कारण की आपण मागच्या चार ते पाच इलेक्शन ज्या झालं तर त्याच्या तारखा आपण काढलेल्या आहेत इतिहासातल्या त्यानुसार लगेच सांगण्यात येईल तुम्हाला की केव्हा अधिवेशन चालू होत आहे महाराष्ट्र सरकारचं आणि केव्हा तुम्हाला पैसे मिळणार व्हिडिओ हा जर व्हिडिओ पाहिला तर लाडक्या बहीण योजनेचे सगळे हप्ते तुम्हाला मिळू शकतात कारण की सर्व शंकांचे उत्तर आम्ही देतो पहिली शंका आहे एकवीसशे रुपये मिळणार की तीन हजार रुपये मिळणार लगेच आपण कोणतं बँक खातं चालणार हे सुद्धा पाहणार आहोत आता एकवीसशे मिळणार की तीन हजार मिळणार महायुती सरकार ज्याचे आपले लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते तर ते, ते म्हणाले होते की आम्ही एकवीसशे रुपये देणार पण दुसरी महाविकास आघाडी जी आहे ते म्हणाले आम्ही महालक्ष्मी योजना सुरू करून तीन हजार रुपये प्रति महिना देणार आता कोणाचं सरकार येतं त्यावर डिपेंड आहे एकवीसशे मिळणार की तीन हजार मिळणार आता तुम्ही मतदान केलंय के का मतदान के तुम्ही केलं असेल तर नक्कीच कमेंट मधून कळवा की आम्ही मतदान केलंय तुम्ही कोणत्या मतदारसंघातून मतदान केलंय ते आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा तर दुसरी गोष्ट कोणत्या महिला योजनेतून बाद होणार आता पहा ही अतिशय महत्वाची अट आहे त्यानंतर बँक खात्याच्या महत्वाच्या मुद्दे करून आपण वळू कोणत्या महिला बाद होणार तर पहा एक आर्टिकल म्हणजे मागे न्यूज आली होती की ज्या महिला इतर योजनांचा लाभ घेत होत्या कारण हमीपत्रात लिहून लिहून दिलंय आपण की आम्ही दुसऱ्या कुठल्या योजनेचा लाभ घेत नाही पंधराशे रुपयापेक्षा जास्त लाभ मिळणार आहे मग काही महिला संजय गांधी निराधारचा हे घेत होत्या किंवा पीएम किसानचा हप्ता घेत होत्या किंवा इतरही योजनांचा लाभ घेत होत्या तर त्या हमी पत्रात आपण असं करून दिलंय टिक की बाबा आम्ही दुसऱ्या कुठल्या योजनेचा लाभ घेत नाही पण बऱ्याचशा महिलांनी फॉर्मही भरले त्यांना पैसे मिळाले कदाचित कदाचित हमी पत्रात तशी होती की दुसऱ्या कुठल्या योजनेचा लाभ तुम्ही घेत नसावा पंधराशे पेक्षा अधिक दर महिना तुम्हाला मिळतो असा तर कदाचित ज्या योजना ज्या महिला इतर योजनेचा फायदा घेतो त्या लाडक्या बहिणी बरोबर कदाचित त्यांना प्रॉब्लेम होऊ शकतो कदाचित पैसे वसूल करू शकतो पण पैसे वसूल होणार नाही कदाचित पुढचे पैसे बंद होऊ शकतात सरकारने निर्णय घेतलेला नाही सरकार महिलांच्या बाजूने आहे त्यामुळे आपण आशा करूयात की त्यांची योजना कधीच बाद होणार आहे आता तुम्ही कोणत्या योजनेचा लाभ घेतलाय तुम्ही फक्त लाडक्या बहिणीचाच घेताय की अजून कुठल्या घेताय तुम्हाला आतापर्यंत किती हप्ते आले हे नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा आपण त्यावर एक व्हिडिओ बनवून आता कोणतं बँक खातं चालणार आता बँक खात्याच्या बाबतीत असं असंख्य सोशल मीडियावर पूर आला महिलांमध्ये शंका आहे आता पहा तुम्ही कोणत्याही बँकेचं खातं उघडेल असू द्या डी आपण आता नाव घेत नाही पोस्ट ऑफिस पण त्याच्यातच आलं तुमचे जर आतापर्यंत एक रुपये जरी हप्त्यावर आला असेल मी काय म्हणतो साडेसात पेक्षा कमी आले किंवा टोटल साडेसात आले तर बिलकुल काळजी करू नका तुमचं कोणतंही बँकेचं असू द्या चालणार आहे फक्त प्रश्न कोणाचा आहे की ज्या महिलांनी फॉर्म भरला पण त्यांना पैसेच आले नाही तर त्यांनी तातडीनं चेक करायचं आहे आपल्या बँक खात्याला आय पी कोड आहे का आपल्या बँक खात्याचं आधार लिंकिंग झालेलं आहे का तर तात्काळ ही ह्या दोन गोष्टी जाऊन चौकशी तुम्ही त्या ठिकाणी बँक तुमच्या बँकेत जाऊन करायच्या आहेत ज्यांचे पैसे नाही आले त्यांना बाकीचे ज्यांना पैसे आले त्यांनी बिलकुल काळजी करायची नाही कोणते दोन कागदपत्र लागणार कागदपत्र इथे आहे पहा आधार कार्ड त्यानंतर तुमचं रेशन कार्ड आधार कार्डचा पत्ता अपडेट करून घ्या दुसरी गोष्ट रेशन कार्डचं केवायसी त्या ठिकाणी करून घ्या गॅसचं जे कूपन आहे गॅसचं जे त्या ठिकाणी डॉक्युमेंट आहे तर त्याचं देखील केवायसी करून घ्या हेच डॉक्युमेंट आहे आता दुसरा अतिशय महत्त्वाचा प्रश्न जो आहे की केव्हा पैसे येणार तर पहा तेवीसला निकाल लागतोय काही तास तुरले तर सव्वीस नोव्हेंबरला विधानसभेची मुदत संपते तर सव्वीस नोव्हेंबरच्या आधी आपलं सरकार स्थापन होणं अपेक्षित आहे आणि त्यानंतर विधानसभेचा पहिला जो अधिवेशन त्या ठिकाणी सुरू होईल आणि त्यानंतर लगेचच त्या ठिकाणी पैसे वाटपाला सुरुवात होईल तर मग यावरून असं दिसते की एक चार ते पाच दिवसाचा अवधी जो आहे तर तो फार महत्वाचा असणार आहे कदाचित सव्वीस नंतरच त्या ठिकाणी तेवीस ला निकाल सव्वीसला कार्यकाळ संपतोय त्यावेळेस सरकार स्थापन होईल म्हणजे सव्वीस लाच होईल असं नाही कदाचित एक दोन दिवस पुढे मागे होऊ शकतात आणि लगेचच अधिवेशनामध्ये तुमच्या पैसे वाटपाचा निर्णय घेतला जाऊ शकतो आणि तातडीनं पैसे येऊ शकता फक्त त्याआधी तुम्ही हे कागदपत्र या अटी असतील या अटी शर्ती असतील तर त्या क्लिअर करून घ्या बँक खात्याचं ऍक्टिव्ह पाहून घ्या रेशन का कार्ड आधार कार्डच्या गोष्टी सर्व क्लिअर करून घ्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा जास्तीत जास्त माता भगिनीला पैसे त्या ठिकाणी हा व्हिडिओ पाठवायला विसरू नका धन्यवाद